आज रमाई स्मृतिदिन या निमित्ताने मी आई रमाईला सर्वप्रथम अभिवादन करते. रमाई म्हणजे बाबासाहेबांच्या जीवनातील जेवढी अत्यंत महत्त्वाची व्यक्ती होती, तेवढीच आम्हा भारतीयांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची ते व्यक्तिमत्व आहे. म्हणजे एका दृष्टिकोनातून जर म्हटलं की बाबासाहेब जर आम्हा समाजाला मिळाले तर हे मिळण्यामागचं कारण आम्हाला रमाईच आहे असं म्हणायला हरकत नाही. रमाईचं जीवन अत्यंत खडतर आणि कष्टमय झालेलं आहे आणि जवळपास ती रमाईच्या जीवनाविषयी बहुतेक लोकांना माहिती आहे. तर थोडासा आढावा, कारण वेळ भरपूर झालेला आहे, त्यामुळे अगदी थोडक्यातच मी या ठिकाणी रमाईच्या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करेन. रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवला झालेला. भिकूजी धुत्रे आणि रखमाबाई यांच्या पोटी जन्माला आलेली ही रमाई लहानपणापासून अत्यंत गरिबीमध्ये ती वावरलेली होती. पण तरीसुद्धा एक सुखी कुटुंब होतं, खाऊन पिऊन ठीक होतं. पण अशा याच्यामध्ये आपण बघतो आहे की रमाईचे वडील भिकूजी धुत्रे जे माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करायचे, अशामध्ये त्यांच्या प्रकृतीवर गंभीर परिणाम झाला आणि त्यांना अर्धांगवायूचा झटका आला. अशा आईची प्रकृती बिघडली, आई मरण पावली आणि आईनंतर लगेच रमाईचे वडीलसुद्धा म्हणजे भिकूजी धुत्रेसुद्धा मरण पावले. आणि मग अगदी छोट्याशा रमाईवर फार मोठी जबाबदारी आली. त्यात एक भाऊ, गौरा नावाची बहीण आणि शंकर नावाचा छोटा भाऊ, हे दोन बा बहीण भाऊ आणि त्यात रमाई. तर ह्या अशा पद्धतीने रमाई अत्यंत जबाबदारीने काम पार पाडत होते. पण आता आईविना आणि वडिलांविना पोरके झालेल्या रमाईला शेवटी रमाईचे मामा आणि रमाईचे काका हे भायखळ्याला घेऊन येतात आणि रमाई त्या ठिकाणी अत्यंत जबाबदारीने वागली आहे. अशामध्येच आपण बघतो आहे की रामजीचा मुलगा म्हणजे भीमराव आंबेडकर त्यावेळेला आपण म्हणू यांचे नुकतीच मॅट्रिक पास झालेले आणि मग नंतर रा त्यावेळच्या प्रथेनुसार वयाचे चौदा वर्ष कंप्लीट राम बाबासाहेब बाबासाहेबांना झालेले, त्यामुळे यांचं लग्न करायला पाहिजे असं रामजींना वाटतं आणि मग लग्नाचा विषय निघतो तेव्हा रमाईची निवड ते करतात आहे. आणि मग रमाईशी विवाह झाल्यानंतर एका अथांग सागराशी, एका सूर्याशी असं एका शीतल चंद्राची चंद्राचा मिलाप होतो, अशाच पद्धतीचं कुठेतरी शांत स्वभावाच्या रमाईचं एका सागरासोबत लग्न झालं असं म्हणायलाही हरकत नाही. आणि तेव्हापासून रमाईच्या जीवनाला एक वेगळीच कलाटणी मिळालेली होती. रमाईला आनंद होता, अभिमान होता की तिचा नवरा शिकतो आहे, फार मोठा ज्ञानी होतो आहे, त्यामुळे ती त्याबाबत आनंदी होती. परंतु हे सगळं आनंद उपभोगत असताना किंवा मिळत असतानाच लवकरच आपण बघतोय की काही कालावधीनंतर रामजीचा मृत्यू होतो आहे. म्हणजे त्यावेळेला रा बाबासाहेब शिकलेले, शिक्षणासाठी सयाजीराव गायकवाडांनी त्यांना पैसा दिला म्हणून त्यांच्या स गायकवाडांच्या त्या बडोद्याला ते संस्थानामध्ये नोकरीला लागले. परंतु अस्पृश्यतेचे चटके एवढे सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित तरुण असताना सुद्धा त्यांना जे लागलेले होते त्याच्यामुळे ते असंस्कृतीच्या त्या अस त्याला अस्पृश्यतेच्या चटक्यांनी ते अत्यंत गंभीर झाले आणि तिथून ते परत आले. अशामध्ये रामजींचा सुद्धा मृत्यू झालेला होता. मग का यांना बाबासाहेबांना शेवटी आता काय करायचं, तर सयाजीराव गायकवाड त्यांना स्कॉलरशिप देण्यास तयार होतात आणि असा त्या स्कॉलरशिपने रामजी अमेरिकेला शिक्षणासाठी जाण्या सॉरी बाबासाहेब शिक्षणासाठी जाण्याचं ठरवतात. आणि त्या ठिकाणी ते गेल्यानंतर आपण बघतो आहे की त्यावेळेला रमाईच्या जीवनाला जे एक वेगळ्या पद्धतीचं वळण लागलं, कारण रामजी गेलेले होते. रामजीनंतर यांचा बाबासाहेबांचा जो मोठा भाऊ होता श तो सुद्धा मृत्यू पावलेला होता आणि त्यामुळे घरात असं कोणी फारसं करणारं नव्हतं. रमाईवर फार मोठी जबाबदारी आलेली होती आणि रमाई बाबासाहेबांच्या शिक्षणामध्ये कुठल्याही पद्धतीचा कुठ काही येऊ अडथळा येऊ नये <coughs> यासाठी रमाई आपल्या शेणातल्या त्या गोवऱ्या थापून त्या नुसार ते आपलं कसं तरी ते सगळं चालवत होती. अशा ह्याच्यामध्ये रमाईचे मुलं म्हणजे यशवंताशिवाय रमाईला झालेली मुलं म्हणजे गंगाधर आहे, रमेश आहे, इंदू आहे आणि अत्यंत लाडका राजरतन हे सुद्धा मृत्यू पावतात आहे. पण हे सगळं सहन करत असताना रमाई मात्र बाबासाहेबांना काही कळू देत नाही. बाबासाहेबांचं अमेरिकेचं शिक्षण झाल्यानंतर तिथूनच ते इंग्लंडला येतात, परंतु पैशाच्या अभावी आणि स्कॉलरशिप नंतर ते मिळणं बंद झालं, त्यामुळे तिथलं अर्धवट शिक्षण टाकून ते इकडे परत येतात आहे. परत आल्यानंतर रमाईलाही असं वाटतं की आपण बाबासाहेबांच्या स्वागताला जावं, कारण संपूर्ण समाज बाबासाहेबांचा जो चाहता समाज होता तो बाबासाहेबांच्या स्वागतासाठी जातो आहे. तेव्हा रमाई समोर प्रश्न येतो की कारण रमाईजवळ असं कुठलंच चांगलं लुगडं नसतं की काय करावं. अशा वेळेला रमाई शाहू महाराजांनी दिलेला जो बक्षीस म्हणून फेटा असतो बाबासाहेबांना ते नेसून ती त्या ठिकाणी बंदरावर जाते आणि बाबासाहेबांना अगदी नजर भरून ती न्याहाळून त्या ठिकाणी पाहत असते. बाबासाहेबांचं लक्ष जातं की बाबासाहेब रामूला रमाईला रामू म्हणून आवाज देतात आहे. आणि मग बाबा राम रमाई म्हणते आहे की मी पत्नी आहे, मी केव्हाही तुमच्याशी बोलेल, पण हा अख्खा समाज तुमच्या स्वागतासाठी आणि तुमच्याशी बोलायसाठी आला, त्यामुळे माझं बोलणं थोडं मी बाजूलाच ठेवते आहे. आणि मग बाबासाहेबांशी सगळे लोक ते स्वागत करून त्यांच्यासोबत येतात. रमाई त्या सगळ्यांसाठी चहा पाणी वगैरे करते.
त्याच्याशी संवाद बाबासाहेबांचा होतो आणि त्यानंतर रमाईला अत्यंत आनंद होतो. प्रश्न असा होतो की हे सगळं बाबासाहेब आल्यानंतरही शेवटी नोकरीचा प्रश्न असतो, पोटापाण्याचा प्रश्न असतो, काय करावं? अशा वेळेला बाबासाहेब सिडनहॅम कॉलेजमध्ये नोक प्राध्यापकाची नोकरी पत्करतात आणि मग लग्न झाल्या सॉरी नोकरी पत्करल्यानंतर त्यांचा जो महिन्याचा पगार असतो तो महिन्याचा पगार ते रमाईला देतात. रमाईला दिल्यानंतर रमाईला इतका आनंद होतो की असं वाटतं की आता आपल्या जे काही आपण आतापर्यंत जे खूप भोगलं, म्हणजे दारिद्र्य दारिद्र्याचे चटके भोगले, ह्या दारिद्र्यामुळे माझे जे मुलं मरण पावले, पण आता मात्र अशी वेळ येणार नाही, कारण आता साहेब नोकरीला लागलेले आहेत आणि आता ते कुटुंबाची कुठेतरी काळजी करतात आहे, असं कुठेतरी त्या रमाईला वाटतं. ज्या ज्या वेळेला बाबासाहेब अभ्यासाला बसतात, पुस्तकं वाचायला बसतात, त्यावेळेला रमाईला कधी कधी असं वाटायचं की बाबासाहेब केवळ पुस्तकामध्ये राहतात, म्हणजे माझी पुस्तकं म्हणजे माझी सवत आहेत, असं रमाई कधी कधी बाबासाहेबांना बोलून दाखवायची. पण तरीसुद्धा ती बाबासाहेबांच्या अभ्यासात खंड मात्र येऊ देत नव्हती, एवढं मात्र निश्चित होते निश्चित होतं. आणि त्यामुळे जे जे कुठेतरी आपण बघतोय की त्यावेळेला ज्या अनेक अडचणी आल्या त्या अडचणींवर मात करत आता कुठेतरी बाबासाहेब सावरत आहे, मी नोकरीला लागली तर आपलं कुटुंब सावरेल असं तिला वाटतं. आणि त्यामुळे बाबासाहेब नोकरीचा त्या महिन्याचा पगार रमाईकडे आणून देतात. रमाईला वाटतं की आता हे सगळा खर्च आपल्याला करायचा आहे. रमाई त्या पैशाने किराणा आणते, घरामध्ये चार वस्तू आणते, सगळ्यांना कपडे घेते, सगळं काही सगळं व्यवस्थित ती करते. तिला असं वाटतं की आता आपली परिस्थिती सावरली. बाबासाहेब जेव्हा बघतात की रमाई संपूर्ण पैशाचा खर्च तिने रमाईने केलेला आहे, रमाईने केलेला आहे, कुठलाच पैसा खर्च तिने सेव्ह केलेला नाही, तेव्हा बाबासाहेबांना वाईट वाटतं. आणि बाबासाहेब रमाईला म्हणतात की रमा रामू, ही नोकरी माझी काही नेहमीसाठी नाही आहे, ही तात्पुरती नोकरी आहे आणि माझं अर्धवट राहिलेलं शिक्षण मला परत करायला परत करायला जायचं आहे, त्यासाठी तुला पैसा मात्र सांभाळून वापरायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर मात्र रमाईला ती महिन्याचे पन्नास रुपये देतात. त्या पन्नास रुपयामध्ये रमाईचं आर्थिक नियोजन इतकं व्यवस्थित असतं की रमाई पाच रुपये अडीअडचणीला म्हणून बाजूला सारते आणि पंचेचाळीस रुपयाच्या ते अगदी दीड दीड रुपयाच्या पोटल्या तीच तयार करते आणि एका दिवशी तेवढेच पैसे खर्च करायचे आहे असं नियोजन ती करत असते. अशा पद्धतीने हे करत असताना त्या दीड रुपयाच्या वर आपल्याला खर्च लागतो हे जेव्हा लक्षात येतो तेव्हा रमाई शेणगोऱ्या त्यावेळेला सुद्धा ती थापते. बाबासाहेब तिला रागावतात की तू हे आता कामं करू नको, पण रमाई म्हणते की श्रमाने आपल्याला श्रम करण्यास कसली लाज आहे, आपण चोरी तर करत नाही ना, आणि दीड रुपयाच्या वर माझा खर्च मला वाढवायचा नाही, त्यासाठी खेड्यामध्ये जे काही शेण स्वस्त मिळतं त्याच्या मी गोवऱ्या थापते आहे, त्याच्याने मी माझा खर्च भागवते, त्याची तुम्ही चिंता करू नका. म्हणजे ती बाबासाहेबांचं ऐकत नाही पण ते काम ती करत असते. हे सगळं करत असताना आपण बघतो की रमाई अत्यंत स्वाभिमानी सुद्धा असते आणि स्वाभिमानामुळे तिला ते सगळं श्रम करताना कुठलीच लाज वाटत नाही. बाबासाहेब नंतर त्यांचं राहिलेलं एज्युकेशन पूर्ण करण्यासाठी इंग्लंडला जाण्याचा परत विचार करतात. त्यासाठी शाहू राजर्षी शाहू महाराज त्यांना मदत करतात आणि ते मग इंग्लंडला जातात. अशा त्यावेळेला रमाई परत गरोदर असते. पण तिथे गेल्यानंतर, बाबासाहेब तिथे गेल्यानंतर आणि तो राजरतन मग जन्माला आल्यानंतर त्याच्या आधीच रमेश गंगाधराचा मृत्यू झालेला असतो. त्यामुळे ती राजरतनची खूप काळजी घेते. परंतु पैशाच्या अभावी बाबासाहेबांचं त्यावेळेला तिला कुठलाच आश्रय असतो की बाबासाहेबसुद्धा एक पाव खाऊन त्या ठिकाणी राहतात आहे याची तिला जाणीव असते. त्यामुळे बाबासाहेबांना काय सांगावं हाही प्रश्न. तरीसुद्धा शेवटी ती इतकी कला मानसिक खचून जाते की ती बाबासाहेबांना पत्र लिहिते आणि सांगते की बघा, इथे मुलाची तब्येत अत्यंत गंभीर झालेली आहे, त्याला बरं नाही आहे आणि माझ्याजवळ पैसा नाही आहे. तेव्हा बाबासाहेब तिला सांगतात की रामू, तुझ्याजवळ असलेले दागिने गहाण ठेव किंवा विक, मी सुद्धा अत्यंत अडचणीमध्ये या ठिकाणी जीवन जगतो आहे, त्यामुळे तुझ्या दागिन्यांचा उपयोग तू तुझ्या संसारासाठी कर, मी आल्यानंतर तुला हे सगळे दागिने मी तयार करून देईन. रमाईची परिस्थिती त्या बाबासाहेबांच्या मित्रांना, त्यांच्या संस्थेतील लोकांना कळतं आणि त्यामुळे मग ते रमाईला काही मदत करण्यासाठी पैसा गोळा करतात आणि रमाईला देतात. पण रमाई मात्र ते घेत नाही, कारण रमाई अत्यंत स्वाभिमानी असते. ती त्या पैशाला हात लावत नाही, अत्यंत विनम्र पद्धतीने ते पैसा त्यांना परत करते. काही दिवसानंतर एज्युकेशन पूर्ण झाल्यानंतर बाबासाहेब परत भारतामध्ये परत येतात. त्याच्यानंतर रमाईला असं वाटतं की आता तरी आपली परिस्थिती सुधारेल, पण तसं होत नाही. कारण बाबासाहेबांना रमाईबरोबर, आपल्या कुटुंबाबरोबर, आपल्या समाजातील, आपल्या देशातील लाखो लोकांची चिंता लागलेली असते. ते म्हणतात की माझी इतकी मुलं मेली, पण या ठिकाणी माझ्या लाखो लोक मात्र ही अशी मरत आहेत, त्यांना पुढे मरण्याची वेळ यायला नको, यासाठी मला आता यांच्याकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे ते समाजाकडे जास्तीत जास्त लक्ष देतात. त्यामुळे कुठेतरी कठीण परिस्थिती येतच असते. आणि त्या ठीक आहे, बाबासाहेबांना थोडीफार त्यावेळेला एक बाबासाहेब आल्यामुळे रमाईला थोडा आधार मिळतो हा भाग जरी असेल तरी आर्थिक विवंचना मात्र पूर्णपणे संपलेल्या नसतात आणि त्यामुळे विवंचनेला त्यांना स सामोरे जावंच लागतं. अशा ह्याच्यामध्ये रमाईची प्रकृतीसुद्धा थोडी खालावत जात राहते. आणि अशामध्ये बाबासाहेब राजरतन गेल्यानंतर थोडंसं कुठेतरी आपल्या स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष करत असताना एक राजगृह नावाचं एक मोठं घर तयार करतात आणि त्यानंतर रमाईला, यशवंताला, आपल्या बहिणीला वगैरे घेऊन ते राजगृहाला जातात आणि तिथे राहतात. एक प्रसंग महाडच्या सत्याग्रहाच्या संदर्भामध्ये जेव्हा आपण बघतो आहे त्यावेळेला रमाईला असं वाटतं की आपण प्रत्येक वेळेला आता बाबासाहेबांच्या किंवा साहेबांच्या अगदी मागे पुढे असायला पाहिजे, बा साहेबांच्या जीवाला आता धोका आहे असं कुठेतरी तिला कळतं आणि त्यामुळे साहेबांना एकटं पाठवणं किंवा एकटं ठेवणं तिला अजिबात आवडत नाही. अशा वेळेला एकोणीसशे सत्तावीसचा तो रमाई महाडचा सत्याग्रहाची ती घटना आहे की बाबासाहेब महाडला जाणार असतात.
आणि त्या ठिकाणी महाडला अनेक महिलासुद्धा येतात आणि येणार आहेत हे रमाईला कळतं. तेव्हा रमाई बाबासाहेबांना म्हणतो म्हणते की तुमच्या महाडला अनेक महिला येणार आहेत, त्यामुळे मी सुद्धा येते. तर बाबासाहेब म्हणतात की तुला अनेक लोकांची तिथे व्यवस्था करावी लागते लागेल, तू काय करणार, दहा हजार लोकांच्या वर लोक येणार, तू त्यांच्यासाठी स्वयंपाक करणार का? तर बाबा रमाई म्हणते हो, मी दिवस रात्र स्वयंपाक करेल आणि त्या सर्वांना जेवू घालेल, पण मी तुमच्याशी येते. नेमकं काय होतं की बाबासाहेब ज्यावेळेला महाडला जातात तर त्यावेळेला मात्र न सांगताच निघून जातात. रमाई आणि रमाईची मोठी जाऊ लक्ष्मीबाई ह्या सगळ्या तयारीत असतात जाण्याच्या, पण त्या ठिकाणी मात्र आता अशी परिस्थिती येते की तिथे बाबासाहेब निघून गेलेले असतात. रमाईला खूप वाईट वाटतं, रमाई खूप रडते आणि अशा ह्याच्यामध्ये माहिती येते की बा बाबासाहेबांना काहीतरी इजा झालेली आहे, काही जात कंटक लोक बाबासाहेबांच्या विरोधात उठलेले आहेत आणि बाबासाहेबांना इजा झालेली आहे. हे ऐकून रमाई फार घाबरते आणि रमाई रडायला लागते. आता काय करावं, कशी माहिती घ्यावी असं रमाईला वाटायला लागतं. आणि मग शेवटी आपण बघ शेवटी माहिती येते की बाबासाहेब हे ठीक आहे, बाबासाहेबांना फारशी इजा झालेली नाही आहे. तेव्हा कुठे रमाईचा जीव भांड्यात पडतो. त्यानंतर मात्र असं असं रमा जेव्हा बाबासाहेब परत येतात तेव्हा रमाई खूप रडते आणि म्हणते की याच्यानंतर मात्र तुम्ही एकटं कुठेही जायचं नाही. त्यानंतर बाबासाहेब परत आपल्या कामाला लागतात. बाबासाहेब गोलमेज परिषदेला जा जातात. त्यावेळेला रमाईची प्रकृती जरा थोडीशी खालावलेलीच असते. रमाईला असलेला जो मुलगा असतो त्याचाही त्याची प्रकृती, यशवंताची सुद्धा प्रकृती थोडीशी खालावलेली असते आणि अशा याच्यामध्ये गंगाधराचाही मृत्यू झालेला असतो. पण शेवटी तरी बाबासाहेबांना जाणं आवश्यकच असतं. ह्या सगळ्या दुःखांवर मात करत बाबासाहेब गोलमेज परिषदेला जातात आहे. त्या ठिकाणी त्या गोलमेज परिषदेला अस्पृश्यांची भूमिका ते समजावून सांगतात आहे. त्यामुळे ती भूमिका समजावून सांगितल्यानंतर तिथे स्वतंत्र मतदारसंघ ते मागतात आणि ब्रिटिशांकडे त्याला स्वतंत्र मतदारसंघही मिळतो. स्वतंत्र मतदारसंघ मिळाल्यामुळे गांधीजींना ते आवडत नाही. गांधीजी भारतात आल्यानंतर आमरण उपोषण येरवडा तुरुंगामध्ये ते उपोषणाला बसतात आणि मग अशा वेळेला गांधीजींची प्रकृती गंभीर होत असते. गंभीर होत असताना मात्र सरोजिनी नायडू, कस्तुरबा गांधी ह्या बाबासाहेबांना भेटायला येतात. ही रमाईला माहिती कळते आणि रमाईला माहिती कळल्यानंतर ते बाबासाहेबांना म्हणतात की तुम्ही काही करा पण गांधीजींचे प्राण वाचवा. बाबासाहेब म्हणतात की रमाई तुला रमा तुला माहिती नाही आहे की ज्या कित्येक हजार वर्षानंतर आज आम्हाला एक चांगल्या पद्धतीने जीवन जगण्याचा अधिकार मिळालेला होता, संधी मिळत आहे, तर ती संधी आम्हाला नको मिळू नये म्हणून गांधीजी उपोषणाला बसलेले आहे. मी माझ्या इतक्या कोट्यवधी बांधवांचं नुकसान करूच शकत नाही, एका जीव एक जीव वाचवण्यासाठी मी ते सगळं करू शकत नाही. त्यावर रमाई म्हणते की तुम्ही काही करा, यातील मधला मार्ग काढा की ज्यामुळे दोघांनाही कुठली इजा होणार नाही, परंतु तुम्ही गांधीजींचं मृत्यूचं पाप पातक मृत्यूचं पाप मात्र तुमच्यावर घेऊ नका.
आणि शेवटी बाबासाहेब तिच्याकडे पाहतच राहतात की रमाईचं हे बोलणं त्यांना आश्चर्य वाटतं. आणि मग नंतर आपण बघतोय की नंतर ते त्यांच्याशी ते सगळं कोलॅबरेशन शेवटी होतं, बाबासाहेबांना ते सगळं हृदयावर दगड मारून ते मान्य करावं लागतं आणि त्या गांधीजींचा प्राण वाचतो. म्हणजे त्या म्हणजे सांगायचा उद्देश हा ह्या सगळ्या गोष्टी की रमाई हे सगळं करत असताना, कारण बाबासाहेब म्हणतात रमाई अत्यंत दयाळू होती, साधी होती, दयाळू होती. म्हणजे ही कुठे ते दयाळूपणा कस्तुरबा गांधीविषयीचा तिच्या मनामध्ये तो येतो की गांधीजींचे प्राण वाचणं कस्तुरबांसाठी अत्यंत महत्त्वाचं तिला वाटतं आणि ती बाबासाहेबांसमोर ह्या सगळ्या गोष्टी मांडत असते. ब रमाईची प्रकृती जेव्हा गंभीर होत असते आणि बाबासाहेबांना काही कालावधीसाठी परत अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी लंडनला जावं लागतं, तेव्हा आता काय करायचं म्हणून एक हवा पालटसाठी बाबासाहेब रमाईला धारवाडला नेऊन ठेवतात. धारवाडला त्या ठिकाणी एक वसतिगृह असतं आणि बाबासाहेबांचे मित्र ते लहान मुलांचं वसतिगृह त्या ठिकाणी सांभाळत असतात. तिथल्या त्या धारवाडच्या वातावरणाने रमाईच्या प्रकृतीमध्ये थोडीशी सुधारणा होत असते आणि ती तिथे रमत असते. पण एक दिवस असं लक्षात रमाईचं येतं की जी मुलं रोज तिथे खेळायला येतात ती खेळून नाही राहिलेली आहे. ते त्यांना ते त्यांना विचारतात की काय झालं, आज मुलं का दिसत नाही. तेव्हा ते वसतिगृह सांभाळणारे बाबासाहेबांचे मित्र त्यांना सांगतात की आई की जे सरकारकडून मिळणारं अन्न होतं ते अन्न अजूनही आलेलं नाही आहे आणि अजून यायला ते दोन दिवस लागतात आहे आणि त्यामुळे रो मुलांजवळ आता काहीच खायला नाही आणि आता पैसा नसल्यामुळे आणि आपण ग्रँट नसल्यामुळे आपण किराणा दुकानाचे पैसे देऊ शकत नाही आणि त्यामुळे ते लोक आपल्याला पैसे द्यायला, अन्न द्यायला तयार नाही. रमाईला खूप वाईट वाटतं. रमाई आतमध्ये येतात, रडतात आणि त्यांच्याजवळ जे काही सोन्याचं त्यांनी जे काही हातात पाटले असतात त्यांच्या आणि काही थोडी पेटीमध्ये काही सोनं असतात ते घेऊन येतात आणि ते त्यांना देतात, म्हणतात की हे विका किंवा गहाण ठेवा, पण आज मुलांच्या जेवणाची तुम्ही व्यवस्था करा. आणि मग ते त्यांच्या त्या सोन्याच्या पाटल्या विकतात आणि त्या बांगड्या विकून ते मुलांसाठी अन्न आणतात, मुलांसाठी जेवण देतात. मुलं जेवण केल्यानंतर परत खेळायला लागतात आणि रमाईला अत्यंत आनंद होतो. म्हणजे ही रमाई केवळ आपल्या पोटच्या यशवंतासाठी जगत नाही, तर ती असंख्य मुलांसाठी, असंख्य निराधार मुलांसाठी सुद्धा जगणारी ही रमाई ही खरोखरच अत्यंत काळजीवाहू अशी रमाई राहते. <clears throat> रमाईने जे अनेक हाल अपेष्टा, अनेक चटके भोगलेले असतात. रमाई बाबासाहेबांशिवाय जेवण करत नाही. बाबा जेव्हा रमाईच्या अनेक मुलं मरतात आणि मुलं मेल्यानंतर तिच्या याच्या शरीरावर जो <clears throat> ताण पडतो आणि प्रकृतीवर ताण पडतो, त्यामुळे ती अत्यंत आजारी पडायला लागते. त्यामुळे राजरतन मरण पावल्यानंतर ती अत्यंत मानसिकरित्या दुखावलेली असते. त्याचा परिणामही तिच्या आरोग्यावर होतो. डॉक्टर बाबासाहेबांना सांगतात की आता याच्यानंतर बा रमाई ही कुठल्याही मुलांचा भार सहन करू शकणार नाही आणि त्यामुळे आता रमाईला कुठलंही बाळंतपण नको आहे. बाबासाहेब विचार करतात की आता रमाईला सुख किंवा रमाईची प्रकृती सांभाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते बाबासाहेब घरी राहणं कमी करतात आणि ऑफिसमध्ये सर्वात जास्त राहतात. पण रमाईला तेही पटत नाही. रमाईला वाईट वाटतं की बाबासाहेब असं का करतात. या चिंतेमध्ये सुद्धा रमाईची प्रकृती खालावलेली असते. रमाई त्यांच्यासाठी टिफिन पाठवते. कधी कधी बाबासाहेब आपल्या कामामध्ये टिफिन खात नाही, ते परत पाठवतात, तेव्हा रमाई जेवण करत नाही. हे बाबासाहेबांना जेव्हा कळतं तेव्हा मग नंतर मात्र बाबासाहेबांना जर वेळ मिळाला नाही तर बाबासाहेब इतरांना ते टिफिन खायला लावायचे, पण रिकाम ते भरलेला टिफिन कधीही परत पाठवत नव्हते, ते भर ते रिकामा टिफिन परत पाठवायचे. पण अशा पद्धतीने बाबासाहेब रमाईला आराम मिळावा यासाठी प्रयत्न करतात, पण रमाई मात्र मानसिकरित्या खचली जाते, कारण तिला सतत बाबासाहेबांची चिंता लागलेली असते. एकदा बाबासाहेबांची प्रकृती बिघडते. बाबासाहेबांची प्रकृती बिघडल्यामुळे बाबासाहेब ऑफिसमध्येच राहतात. रमाईला ही माहिती होतं. ती रमाई त्यांना त्यांच्या मित्रांना आणि ऑफिसच्या लोकांना माहिती पाठवते की तुम्ही बाबासाहेबांना घरी आणा. पण बाबासाहेब यायला तयार नाही. तेव्हा रमाई स्वतः बाबासाहेबांकडे जाते. तेव्हा तिथले ऑफिसमध्ये सगळे बाबासाहेबांचे मित्र असतात, त्यांच्याशी काम करणे, ते सगळे उभे होतात, ते बाहेर जातात. रमाई त्यांचं डोकं त्या ठिकाणी दाबून देते आणि त्यांना विनंती करते की तुम्ही काही करा पण घरी या. बाबासाहेब येण्यास नकार देतात. शेवटी रमाई त्या ठिकाणी भावार्थिक होते आणि रडत रडत घरी परत येते. ती मात्र जेवण करत नाही आणि ताक आणि संत्र्याचं ज्यूस मात्र ती बाबासाहेबांना नियमित पाठवते. जोपर्यंत बाबासाहेब ताकभात खात नाही तोपर्यंत ती रमाई जेवण करत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा रमाईच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असतो. एकदा रमाई खूप आजारी पडलेल्या असतात. त्यांच्याकडे गुरुजी येतात. गुरुजी रमाईला विचारतात. तेव्हा रमाई म्हणते की मी काय करू, बघा साहेब कसे करतात. साहेब फक्त हायकोर्टात जाताना माझी विचारपूस करतात आणि निघून जातात <clears throat> निघून जातात, पण मला <clears throat> ते माझ्याकडे येत नाही, तिथे माझ्याजवळ थांबत नाही, माझ्याशी बोलत नाही. गुरुजींनी सुद्धा गुरुजींना सुद्धा वाईट वाटतं आणि मग ते <clears throat> बाबासाहेबांच्या अभ्यासिकेमध्ये जातात. अभ्यास बाबासाहेब वाचनामध्ये गर्क झालेले असतात. बाबासाहेबांचं लक्ष गुरुजींकडे गेल्यानंतर मग ते गुरुजींशी बोलतात. तेव्हा बाबासाहेब रमाईची व्यथा त्यांना सांगतात. तेव्हा बाबासाहेब म्हणतात की हे बघा, मी नुसतं रमाईकडे लक्ष देत बसलो, रमाईसोबत जर बोलत राहिलो तर माझ्या असंख्य बांधवांचं मी काय करणार, हे असंख्य बांधव माझे भ जीवन भरण्यासाठी मरतील, त्यांचं भविष्य मला आता मारायचं नाही, त्यांना मला कुठेतरी जगवायचं आहे. हे रम मी रमाईची काळजी घेतोय, रमाईसाठी अनेक नवीन नवीन डॉक्टर शोधतोय, त्यांना तिला औषध द्यायला माझा पुतण्या मुकुंद आहे, यशवंत आहे, सगळे तिची काळजी घेत आहेत. आपण मी तिच्या बोलण्या तिच्याशी बोलण्यामध्ये जर वेळ घालवला तर माझ्या समाजाचं फार नुकसान होईल. गुरुजींना बाबासाहेबांचं सुद्धा मत पटतं आणि मग ते रमाईकडे येऊन हे सगळ्या गोष्टी सांगतात. रमाईला वाईट वाटतं आणि मग रमाई ठरवते की नाही, आता याच्यानंतर आपण बाबासाहेबांकडनं अशी अपेक्षा करायची नाही आणि बाबासाहेबांनी आपल्याशी बोलत बसावं अशी अपेक्षा अजिबात करायची नाही असं तिला त्यांनी ते ठरवतात. पण कुठेतरी त्यांची चिंता वाढत जातं, रोग वाढत जातो आणि एक दिवस असा येतो की रमाईची प्रकृती अत्यंत प्रकृती त्या अत्यंत खंगत जातात.
त्या काही आता त्यातून सावरण सावरण्याच्या परिस्थितीत राहत नाही. बाबासाहेब हे सगळे पाहतात, डॉक्टरांना बोलावतात, डॉक्टर पाहतात, परंतु त्यांचा निमोनिया इतका वाढलेला असतो की त्यामध्ये त्यांना ती त्या निमोनियामुळे ते आता सुधारणं कठीण काम होतं. आणि मग त्याच्यानंतर बाबासाहेब ते डॉक्टर सांगतात की आता मात्र आपण रमाईला जगवणं हे जरा कठीण आहे. अशा याच्यामध्ये एकोणीसशे पस्तीसमध्ये सत्तावीस मेला रमाईची प्राणज्योत मालवते आणि बाबासाहेब तिच्याजवळच बसलेले असतात. बाबासाहेब अत्यंत एखाद्या मुलासारखे रडतात आणि अत्यंत वाईट वाटतं. बाबासाहेबां त्या स्मशानघाटीत स्मशानघाटाकडे जात असताना बाबासाहेब कोणाशीही बोलत नाही, कारण त्यांच्या प्रत्येक कार्याला अत्यंत सा धीर देणारी, त्यांना सावरणारी, वेळप्रसंगी त्यांच्याशी संवाद साधणारी. कारण बाबासाहेब म्हणतात की रमाई, तू शिकली नाही बरं झालं, नाहीतर मी तुझ्यासमोर हरलो असतो. म्हणजे ती शिक्षण न घेताही बरेचदा बाबासाहेबांशी तो संवाद करायचे तेव्हा बाबासाहेब तिला कधी कधी वकीलसुद्धा म्हणायचे, म्हणायचे तू शिकली असती तर नक्कीच वकील झाली असती. म्हणजे अशा पद्धतीने रमाई त्यांच्याशी संवाद करायची. हे सगळं बाबासाहेबांना आठवतं. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये बाबा रमाईने बाबासाहेबांना सावरलेलं असतं, त्याच्या कुटुंबाला सावरतं. इतके मुलं गेल्यानंतरही कुठल्याही पद्धतीने मनावर एवढा आघात झाल्यानंतरही ती संसाराला सावरत असते. आणि त्यामुळे हे सगळ्या गोष्टी बाबासाहेबांना आठवतात आणि बाबासाहेब धाय मोकळून रडतात. शेवटी बाबासाहेब आपल्या स्वतःला रूममध्ये कितीतरी आठवडाभर बंद करून ठेवतात आणि तिथून निघताना ते पूर्ण डोक्यावरचे केस काढतात, संन्यासाचे वस्त्र धारण करतात आणि आता ठरवतात की आता आपल्या जगण्याचा अर्थ संपलेला आहे, आता आपण मात्र रमाई गेली, आता मात्र आता आपल्या जवळ कोणीच नाही आणि म्हणून आपण आता संन्यस्त जीवन जगायचं असं ठरवतात. पण हे सगळं पाहिल्यानंतर बाबासाहेबांचे मित्र म्हणतात की हे बघा, समाजाला तुमची गरज आहे, आज तुम्ही जर असं संन्यस्त जीवन जगले तर समाजाला आपण काय देणार आहे. शेवटी बाबासाहेबांना त्यांचंही मत पडतं आणि मग नंतर बाबासाहेब ते सगळं काढून परत आपल्या जीवनाकडे वळतात आणि समाजाकडे वळतात. तर हे सगळं रमाईमुळे हे बाबासाहेब करू शकतात. त्यामध्ये अडचणीच्या वेळेला रमाई त्यांना साथ देते. लहानपणापासून सगळ्या अडचणीमध्ये दुःखामध्ये स पिसलेली ही रमाई बाबासाहेबांच्याही संप सोबत येते. तेव्हा आपला नवरा शिकतो आहे, एवढा मोठ्या पदावर जातो आहे, हा समाजाचं काम करतोय, याचा तिला अत्यंत आनंद आणि अत्यंत अभिमान होता. पण मात्र आर्थिक दृष्ट्या मात्र ती पूर्णपणे सावरलेली नव्हती किंवा सावरत नव्हती. परंतु राजगृहामध्ये आल्यानंतर मात्र कुठेतरी थोड्याफार परिस्थितीमध्ये सावरत असताना मात्र रमाई कुठेतरी प्रकृतीने खंगत जाते आणि मग रमाईची प्राणज्योत मालवते. आज आपण बघतो आहे की आज रमाईचा हा स्मृती दिवस आहे आणि हा स्मृती दिवस आमच्या आम्हालाही तेवढ्याच विनम्रतेने बाबासाहेबांना जेवढं आम्ही विनम्रतेने अभिवादन करतो तेवढ्याच विनम्रतेने अभिवादन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण रमाई नसती तर बाबासाहेब आम्हाला कदाचित मिळाले नसते. कारण कुठल्याही दुःखाचं आखाण तांडव न करता, कुठल्याही दुःखाचं कुठल्याही मूल्य करत न बसता ती बाबासाहेबांना पूर्णपणे साथ देते. आणि म्हणून आपण बघतोय की रमाई आम्हाला धीरोदात्तपणे बाबासाहेबांच्या पाठीमागे ती उभी राहते आणि बाबासाहेब आम्हाला मिळतात. म्हणजे भीम ह्या समाजाचा जर किंवा शोषितांचा जर पदर होत असेल तर त्या पदराची किनार ही रमाई झालेली असते. कारण पदरामध्ये ज्याप्रमाणे आपल्या मुलांना सांभाळता सांभाळ आई सांभाळते त्याप्रमाणे बाबासाहेब आपल्या त्या मायेच्या अभ्यासाच्या पदरामध्ये संपूर्ण समाजाला सांभाळतात आणि त्यांना जगण्याची एक वेगळी उमेद देतात. अशा ह्या जगण्याच्या त्या पदराला रमाईची एक त्यागाची सोनेरी कि किनार लाभते आहे आणि त्या त्यागातून बाबासाहेब समाजाला मिळतात. अशा ह्या रमाईच्या ह्या स्वाभिमानाला, तिच्या ह्या त्यागाला, तिच्या ह्या संस्काराला अत्यंत विनम्र अभिवादन आहे. आज अशा ह्या त्याग रमाईची आम्हाला समाजामध्ये गरज आहे. आज कुटुंबामध्ये आम्हाला अशा पद्धतीच्या रमाई निर्माण होणं अत्यंत महत्त्वाचे आहे. पण अशा पद्धतीची रमाई निर्माण होत असताना अशा पद्धतीचे बाबासाहेब कुटुंबामध्ये असतील तर त्या रमाईनी खरोखरच त्याग केलाच पाहिजे. जर आमच्या घरातील व्यक्तीचं समाजाला जर काही उपयोग होत असेल तर अशा पुरुषांच्या मागे रमाईसारखं हे आम्हीसुद्धा उभं राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु जर त्या कुटुंबातील व्यक्ती हा बाबासाहेबांच्या विचारांच्या विरोधात जर वागत असेल तर बाबासाहेबांचे तेही वाक्य आपल्याला अत्यंत लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की बाबासाहेब कोल्हापूरच्या परिषदेमध्ये स्त्रियांना सांगतात की तुम्ही आता समाजाच्या कार्यामध्ये यायला पाहिजे, पण त्याचबरोबर तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या ज्या वाईट कृती आहेत, कारण जो व्यक्ती त्यावेळेला अनेक लोक दारू पिणारे वगैरे होते, तर अशा वाईट कृत्यांवर तुम्ही मात्र आपल्या नवऱ्यावर कंट्रोल केला पाहिजे. त्यामुळे असं जर आम्ही करत असू तर आम्ही रमाईची भूमिका खरोखरच कुटुंबामध्ये पार पाडत असू. आम्हाला आमच्या कुटुंबाकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आम्हाला आमच्या मुलांकडे संस्कार देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आमच्या कुटुंबामध्ये आर्थिक स्थिती जर थोडी गंभीर असेल तरी अशाही परिस्थितीमध्ये आम्हाला आमच्या कुटुंबाला सावरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण रमाईचं आर्थिक नियोजन अत्यंत महत्त्वाचं होतं. ते आर्थिक नियोजन आज आमच्या समाजातील प्रत्येक स्त्रीने करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आमच्याकडे मोठ्या प्रमाणात पैसा असेल तर आम्हाला थोडासा पैसा काही निराधार मुलांसाठी किंवा समाजासाठी देता येईल का? म्हणजे आज रमाईने स समाजासाठी बाबासाहेबांना दिलं, आम्हाला थोडंसं त्याचं काहीतरी वाटेकरी होता येईल का याचाही विचार आम्हाला करता यायला पाहिजे. हे जर आम्ही करत असू तर खरोखर आमच्या रमाईला आमचं अभिवादन अत्यंत मोलाचं ठरेल. बौद्ध संघटकनी या ठिकाणी मला फेसबुकवर लाईव्ह होण्याची संधी दिलेली आहे आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. ॲक्च्युली आठ वाजताचा प्रोग्राम काही तांत्रिक अडचणीमुळे अर्धा तास लेट झाला आहे, त्यामुळे मला फार वेळ घेताही येणार नाही, घेताही येणं योग्य वाटत नाही. पण ज्या पद्धतीने मला रमाई समजली त्या रमाईची गाथा मी आपल्यासमोर अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण या ठिकाणी मला ऐकलं, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल बहुजन संघटकचे मी आभार मानते आणि आपणा सर्वांना परत एकदा धन्यवाद देते. आणि परत जाता जाता या स्वाभिमानी रमाईला, त्यागमय मूर्तीला मी परत विनम्र अभिवादन करून या ठिकाणी माझं हे थोडंसं व्याख्यान इथेच थांबवते. जय हिंद, नमो बुद्धाय.